तुमचा परिचय.
माझं नाव अण्णासाहेब साहेबराव जाधव, राहणार रोहिली, तालुका नांदगाव, नाशिक.
तर तुमच्या तुमच्या अंगी काय कला आहे का बा जे पेशंटला बा का कुठल्याही प्रकारची गोळी नाही लागता का बा तुम्ही स्वतः असा सूज असेल का बा काही किडनीवर सूज असेल तर मांडीवर सूज असेल, मणक्यात गॅप असेल ते क्लिअर करतात, या संदर्भात काय प्रतिक्रिया आपली?
असं आहे साहेब, समजा आता सुजेचे अनेक प्रकार आहेत. कोणाला रक्त कमी झालेलं सूज येते, कोणाच्या किडनीवर सूज, कोणाच्या लिव्हरवर सूज, अशा अनेक प्रकारच्या सुजर आल्यानंतर पूर्ण सर्वांगावरती सूज येते. आता बरेच डॉक्टर तर गोळ्या औषधांनी ते सूज काही बरी होत नाही. आता मी जवळपास बघितलंय का 2-2, 4-4 महिन्यापासून सूज अंगावर आहे, कोणाची 20-20 वर्षापासून आहे, ती सुद्धा बरी होत नाही. म्हणजे असे अनेक प्रकारचे आजार डॉक्टरच्या लक्षात येत नाही किंवा काय असेल ते काही सांगता येत नाही. परंतु आपण एक असं औषध तयार केलेलं आहे तर त्याने कसल्याही प्रकारची जरी सूज असेल तरी 8च दिवसात मिनिमम अर्धे टक्के तरी कमी व्हायला पाहिजे, 50% ती सूज पूर्ण कमी व्हायला पाहिजे. आणि त्याच्यावर एक रामबाण इलाज म्हणजे एकदम 100% फायदेशीर असं औषध आहे, तर ते कोणाला परवडणार आहे आणि ती सूज कमीच होत नाही, 100% सूज कमी होणारच आहे आपल्या शरीरात.
नाही पण मग बा जर काही त्रास बा त्या औषधापासून?
काहीच नाही, त्या औषधाने फरक असा होतो की कमीत कमी रक्त शुद्धीकरण होतं आणि शरीराचा जो पण पार्ट असेल त्याला नवजीवन दान द्यायचं काम त्या औषध करतं. जेणेकरून ज्यावेळेस रक्त फिल्टर होतं, शुद्धीकरण होतं, ऑटोमॅटिक रक्तातले काही जे दोष असतील, शुगर असेल, थायरॉइड असेल किंवा काही विकास रक्ताचे काही रक्त घट होणे, जे काय असे त्रास असतील ते पूर्ण कमी होतं.
तुम्हाला किती वर्षाचा अनुभव बा, किती वर्षापासून करतात?
हा जवळपास माझा 15 वर्षापासूनचा अनुभव आहे. त्याच्यानंतर माझे आजोबा पण थोडंफार करायचे आणि वडील आज बी थोडंफार आहे करतात आणि त्याचा तो एक वारसा मला लाभलेला आहे.
का बा तुम्ही आतापर्यंत बा किती पेशंट तुम्ही असे हे केले, क्लिअर केले?
आतापर्यंत बरेच पेशंट माझ्या हाताखाली गेले आणि बरेच पेशंटचा रिझल्ट खूप चांगला आलेला आहे. तसे काही आपल्याकडे व्हिडिओ आहेत आणि आपण तुम्हाला डायरेक्ट म्हणजे दाखवू शकतो रियालिटी शोमध्ये आपण कशा पद्धतीने सूज कमी केलेली आहे, कशी दिसते आणि तुमच्या लक्षात येऊन जाईल की खरंच सूज 8 दिवसात कशी कमी होते.
पेशंटला जर संपर्क साधायचा असला तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
जर समजा माझा मोबाईल नंबर आहे 9226962347 आणि तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक, प्रॉपर रोहिली गाव आहे माझं.
तर तुम्ही ती सेवा देणार पेशंटला तर कशी देणार?
काही नाही, त्याचा खर्च अतिशय कमी येतो. म्हणजे एव्हाना म्हणजे काही खर्च येत नाही. जर समजा एखादा पेशंट खूप परेशान आहे, सुजन आहे, त्याला चालता येत नाही, उठता येत नाही, वीकनेस त्रास आहे, तर एक 8 दिवस म्हणजे खर्च मिनिमम कमीत कमी आपण एखाद्या पेशंटला द्यायचं काम करतो, म्हणजे त्या हिशोबात आहे.
पुढचा फायदा काय राहील?
हा, एखादा पेशंट असा एखादी व्यक्ती घरामध्ये की त्या व्यक्तीला खायला कशाचीच कमी नाही, घरात पैसा अडका अन्न धान्य भरपूर असताना देखील आपल्या घरातली एखादी व्यक्ती अशी असते तर तिच्या अंगीच लागत नाही, म्हणजे ती एकदम सुरकुटून जाते, तिची तब्येत एकदम खराब होते, तिच्या अंगावर मांस येत नाही सांगायचं. तर अशा जर काही व्यक्ती असेल तर तेही सांगा. त्या औषधाने त्याचा दुय्यम फायदा असा होतो की त्या व्यक्तीचं तब्येतही सुधारते आणि ज्याच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडतात अशा म्हणजे म्हातारपणासारख्या किंवा गालगुत्ती बसून जाते, ते पूर्ण बरे होऊन जातं, त्याने माणूस टवटवीत होऊन जातो. याचा त्याचा हा एक अंतिम महत्त्वाचा फायदा आहे.
आणि दुसरा फायदा?
दुसरा फायदा असा, एखाद्याला समजा थायरॉइड असेल, शुगर असेल, बीपी असेल, चक्कर येत असतील, पोट कडक असेल, पोट गॅस धरत असेल, तर याचे बरेच फायदे त्या औषधाने होऊन जातात. म्हणजे एकाच औषधामध्ये बरेच फायदे त्या औषध त्या व्यक्तीला मिळू शकतात. नमस्ते आई. नमस्कार म्हटलं.
नमस्ते.
बरं, हा त्रास कधीपासून आहे?
20 एक वर्ष झालं असं बोलून.
20 एक. नमस्कार मित्रांनो, असं अनेक कुटुंब आहेत का ज्या घरामध्ये खायला काहीच कमी नाही, पैशाची कमी नाही, सर्व सुखसुविधा असताना देखील आपल्या घरातील एखादी व्यक्ती अशी असते की तिच्या अंगीच लागत नाही, ना तिची तब्येत सुधरत नाही आणि ना तिच्या अंगावर मांस येत नाही, चेहरा कधी खुलत नाही आणि चेहऱ्यावर हमेशा आड्या असतात आणि ती व्यक्ती हमेशा चिडचिड करते. तर तिला विचारा कमीत कमी तिला त्रास कशाचा आहे, कारण हा जो त्रास आहे ना हा एकतर पित्ताचा, अपचन, गॅसेस, ॲसिडिटी याच कारणामुळे त्या व्यक्तीला ह्या अशा गोष्टी होऊ शकतात. आणि दुसरा एक मुद्दा असा आहे की अति चहाचं सेवन, जेवण वेळेवर न करणं, अशा गोष्टी जर असतील तर साहजिकच ती व्यक्ती सुधरू शकत नाही. थोडी विचारपूस करा आणि मलाही सांगा, फरक जर पडत नसेल तर संपर्क करा. Okay, bye. नमस्कार जी, आपण मागच्या टायमाला आपल्याकडे आलो होतो. पहिली सूज आणि आताच्या याच्यामध्ये काय फरक जाणवतो बरं आपल्याला?
सांग.
पहिली सूज किती होती आणि आता किती वाढते असं?
अरे पहिले सूज किती होती?
पहिली सूज जादा होती, आता कमी वाटते.
बरं, आता या हाताला समजा अशा आड्या पडल्या ना, हां बरोबर आहे की नाही?
हा.
म्हणजे असे बऱ्याच आड्या पडल्या हाताला, आहे की नाही?
हा.
आणि म्हणजे सूज बी कमी झाली ना?
हा.
आणि जेवणाचं कसं काय?
जेवण बरं करते आज.
हां, मग जेवण वाढलं मग तुमचं?
हा, आज खूप.
आणि औषधाला किती दिवस झाले?
8 दिवस.
औषधाला 8 दिवस झाले.
हा, म्हणजे बरं, म्हणजे पोट वगैरे दुखतंय का आता पहिल्यासारखं?
नाही, पोटही नाही दुखत आणि काहीच नाही.
फक्त तेवढी अंगाराची.
हा, थोडी अंगाला. चला, फक्त 8 दिवस झाले ना. चला घ्या त्याला, काही अडचण नाही.
हा.
धन्यवाद. पण भारी ना औषध.
हा.
हा.
अंगावरती सूज आहे ना?
हां.
कधीपासून आहे सूज?
दिलं आता 2-3 महिने झाले.
बरं बरं, चालेल चालेल. आणि डॉक्टरनं काय सांगितलं?
डॉक्टर म्हणे रक्त लावल्याशिवाय सूज उतरायची नाही.
बरं, ठीक आहे, चालेल चालेल, ओके. बघूया आपण, बघूया तुम्हाला एक औषध देतो मी, बघूया काय फरक पडतो एक 4-5 दिवसामध्ये.
एकदा. बर.
हो.